आपल्यासोबत prakash ambedkar यांचे चिरंजीव sujat ambedkar आहेत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today. सध्याची महाराष्ट्राची परिस्थिती आहे, मनोज जरांगे फॅक्टर असेल किंवा ओबीसी फॅक्टर असेल, तर या फॅक्टरचा महाराष्ट्राच्या या राजकारणावरती काय परिणाम असेल, आपल्या विचारातून काय प्रतिक्रिया असणार?
धन्यवाद. हे बघा, यावेळेस मी असं मानतो की निवडणूक जी होणार आहे ती जातीच्या आधारावरती होणार आहे, पक्षांच्या आधारावरती होताना आपल्याला दिसत नाही. इकडे एका बाजूला जरांगे फॅक्टर होता आणि जरांगे फॅक्टरांच्या माध्यमातून रयतेच्या गरीब मराठ्यांना उमेदवारी मिळेल आणि साखर सम्राटांना, शिक्षण सम्राटांना किंवा सहकार लॉबीपासून दूर हटून एक जे आता खऱ्या अर्थाने वंचित मराठे होते आणि ज्यांना खरंच आरक्षणाची गरज वाटत होती त्या लोकांना उमेदवारी मिळेल, ते आमदार होतील आणि ते स्वतःच्याच गरीब मराठा समाजाचा उद्धार करतील हे आम्हाला आशा होती. पण जेव्हा जरांगे पाटलांनी माघार घेतली तेव्हा एक गोष्ट क्लिअर झाली की परत ही नेतृत्व हे प्रस्थापित मराठ्यांच्या हातामध्ये जात आहे. आणि ते बघत असताना दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये ओबीसींची चळवळ ही मोठ्या प्रमाणात दिसते. आणि आपण लोकसभेला बघितलेलं तर इकडे रातोरात सगळ्यांनी ठरवलं कोणाला चालायचं कोणाला पाडायचं, आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की बहुजनांना ओबीसींना पाडा आणि मराठ्यांना चालवा, ते कोणत्याही पक्षाचे असतील तरी अशी एक भूमिका आपल्याला घेताना दिसते आणि त्याचा मोठा प्रतिसाद या महाराष्ट्राच्या निवडणुकीवरती होताना दिसतो. म्हणजे तुम्ही छोटं छोटं उदाहरण बघितलं तर आपण बघितलं तर मैत्रीपूर्वक लढत ही अशाच ठिकाणामध्ये होते जिकडे त्यांना बहुजनांना पाडायचं. म्हणजे मैत्रीपूर्वक लढत ही सिंदखेड राजामध्ये होते जिकडे सविताताई मुंडे एक बहुजन उमेदवार जिंकणार आहेत, वंजारी समाजाच्या मुंडेताई जिंकणार होत्या, आणि तिकडे अजितदादांच्या घड्याळावरती शिंदेच्या धनुष्यबाणाच्या वरती एक वंजारी समाजाचा व्यक्ती उभा केला गेला. त्याच पद्धतीने नवाब मलिक यांची सीट आहे, तिकडे पण मैत्रीपूर्वक लढत होती, म्हणजे नवाब मलिक पडतील. तर मुसलमान, दलित, आदिवासी यांना या मैत्रीपूर्वक लढतीमध्ये पाडायचा षडयंत्र झालं. आता मैत्रीपूर्वक लढत जेव्हा आपण म्हणतो तेव्हा मग तिकडे पक्ष येतो का? तर तो येतो, पण तिकडे पक्षाने माघार घेऊन एका वंचिताला पाडणं हीच प्राधान्य दिसतंय. आणि म्हणून मी म्हणतो की ही लढाई ही पक्षाच्या जोरावर नाही तर जातीच्या आधारावरती आणि समाजाच्या आधारावरती आपल्याला घडताना दिसते.
औसा मतदारसंघामध्ये vanchit bahujan आघाडीचे एबी फॉर्मवरती शिवसेनेच्या संतोष सोमवंशी यांनी उमेदवारी दाखल केली आणि 4 तारखेला परत ती माघार घेतली. असाच प्रकार काहीसा अकोल्यामध्ये आणि नागपूरमध्ये सुद्धा घडलाय. तर या संदर्भाने सुषमा अंधारे यांनी सुद्धा वक्तव्य करताना ह्या पॉलिटिकल टॅक्टिस आहेत असं सांगितलंय. या संदर्भाने आपली काय भूमिका असणार आहे?
सुषमा अंधारे काय बोलतात काय नाही त्यांनी मला काय फरक नाही पडत आणि त्यांचं कोणी ऐकत पण नाही. पण दुसऱ्या बाजूला ह्या पॉलिटिकल टॅक्टिक्स हे वंचितांनाच पाडायला कशा वापरल्या जातात आणि प्रस्थापितांचंच राजकारण उभं करायला कसं वापरलं जातात ह्याच्यावरती स्वतःला आंबेडकरवादी म्हणणाऱ्या सुषमाताईंनी कधीतरी एकदा बोलून दाखवावं, तेवढंच मी म्हणेन.